सूर्य न्यूज लोकप्रिय पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी शीतल करदेकर यांचं आमरण उपोषण मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून दिले आश्वासन पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या वर्षांपासून शीतल करदेकर यांचा लढा सुरू आहे बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे शीतल करदेकर यांचे आमरण उपोषण सुरू आहे त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी तथा माध्यम सल्लागार विनायक पातोडकर आणि मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध अष्टपुत्रे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे पण शीतल कर्देकर आपल्या मागण्यांवर ठाम राहत जोपर्यंत मुख्यमंत्री यांच्याशी प्रत्यक्ष भेट होत नाही आणि अधिवेशनात वेलफेअर बोर्डाची घोषणा होत नाही महामंडळासाठी एक पूर्णांक पाच ची आर्थिक तरतूद करत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असे सांगितले यांनी अखेर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून शीतलताई यांच्याशी बोलणे करून दिले यावेळी शीतल म्हणाल्या की दादा आपण भेटत नाही म्हणून आपली बहीण उपोषणास बसली आहे जोपर्यंत आपली भेट होऊन आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचे सांगितले मुख्यमंत्री शिंदे यांनी गुरुवारी बैठक लावण्याचे आश्वासन दिले मात्र कर उपोषणावर ठाम असून मुख्यमंत्र्यांशी भेट झाल्यावरच उपोषण सोडणार असे स्पष्ट सांगितले आझाद मैदानावर मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीने सुरू असलेल्या शीतलताईंच्या आमरण उपोषणास माईचे संस्थापक सरचिटणीस डॉ सुभाष सामंत मुंबई संघटन सचिव सचिन चिटणीस सहकोषाध्यक्ष चेतन काशीकर संस्थापक सदस्य शेखर धोंगडे डॉ अब्दुल कादिर लक्ष्मीकांत घोंडसे पाटील सुनील कटेकर प्रवीण वाघमारे पराग सारंग भूपेश कुंभार भूषण मांजरेकर विवेक कांबळे चंद्रशेखर पाटील दीपक चिंदरकर गणेश तळेकर यांच्यासह अनेक सदस्य पदाधिकारी उपस्थित होते समता सूर्य न्यूज रिपोर्ट मुंबई